श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन <clears throat> भाग एकोणतीस आणि तीस. प्रथम भाग एकोणतीस. तुम्ही आहात तुम्ही आहात ही जाणीव देणाऱ्या चैतन्यात आणि तुमच्यात वस्तुतः काहीच फरक नाही. ज्यांना गुरुच्या सहवासाचे सद्भाग्य लाभले नाही त्यांनी या चैतन्यालाच सद्गुरू म्हटले तरी चालेल, काहीच हरकत नाही. म्हणून कायेचा आणि त्यासोबत जीवजगताचा जो अनुभव ज्याच्यामुळे येतो त्याचेच पाय घट्ट धरा, म्हणजे तेच होऊन असा. आपल्या मूळच्या असणेपणाला जो भजत नाही असा जगाच्या पाठीवर कोणताच प्राणी नाही. किडा मुंगीपासून सर्वच आपापल्या असणेपणाचीच निगा राखतात, त्याचीच काळजी घेतात, त्यालाच जपतात आणि आपणही नेमके तेच करतो. जेव्हा तुम्ही तुम्हालाच ओळखाल तेव्हा कळेल की स्वतःच्या असणेपणाचा ज्याला उपयोग होत नाही असा कुठलाच प्राणी जगाच्या पाठीवर नाही. हेच आहे तुमच्या आयत्या असलेल्या जाणीवेचे दर्शन. तुम्ही जे जे काही करता ते अंतरात्म्याचेच स्मरण असते, ज्याच्यामुळे तुम्हाला तुम्ही आहात हे कळते आणि तोच आहे अंतरात्मा. त्याच्यामुळेच जग दिसते, म्हणून तोच जगदीश्वर. न उच्चारता आपण असल्याचे ज्ञान म्हणून जे आहे तेच आहे गुणेश्वर. इथे स्त्री पुरुष भेद नाही. नसणाऱ्याला असल्याची आठवण येणार नाही. आठवण ही असणेपण किंवा असणाऱ्यालाच आहे. हे सर्व साक्षीत्व न करताच घडत असते. आज तुम्हाला आपण असल्याची आठवणीची भेट मिळाली आहे. ती आठवणच अष्टभुजा देवी समजा, महाकाली समजा. ब्रह्माचा निवाडा झाला की तुमची जात आकाशाची जात होते. मग तुम्हाला या गावाहून दुसऱ्या गावाला जाण्याचे काही कामच राहत नाही. कुठेही चिटकून न राहता कुठेही जाता येते, तशा आकाशाच्या जातीचे असा, असे श्री महाराज म्हणतात. अशा प्रकारे आकाशाची जात होऊन राहणे हे कोहिनूर हिऱ्याहूनही हजारो पटीने श्रेष्ठ आहे. पण आपण देह जातीचा अभिमान मध्ये आणला व व्यर्थ नसलेल्या सुखदुःखाच्या त्रासाला मात्र बळी पडलो. आपण असल्याचा आठव पूर्वी नव्हता, तो आता आहे. या हा आठव आल्याला किती वर्षे झाली? अर्थात तुमचे वय आहे तितकीच. नसणाऱ्याला असल्याची आठवण आहे की असणाऱ्यालाच असण्याची आठवण आहे? हे शोधा. ही आठवण, हीच माया, हीच भ्रांती, हीच चूक, हीच भूल. याचे मायबाप कोण? तर आपल्याच स्वस्वरूपाचे अज्ञान. जे जे धर्म ज्यांनी कुणी काढले आहेत ते ते मानव जातीवरच काढले आहेत, आकाशाच्या जातीवर काढलेले नाहीत. मी मुसलमान, मी हिंदू, मी ख्रिश्चन हा आरोप आपण स्वतःवर घेण्यापूर्वी आपण कसे होतो? पण हे न कळल्यामुळे जगातील या रूढी परंपरेने आपला व्यर्थ जगातील या रूढी परंपरेने आपल्याला व्यर्थ असे स्वतः स्वतःला बांधून घेतले आहे. फुले जशी टिकाऊ नाहीत तशा या परंपरा, रूढी, धर्म पण टिकाऊ नाहीत. एखाद्या गावात मुसलमान लोक जास्त आहेत म्हणून त्या गावातील जमीन, वरचे आकाश, वाहणारे पाणी, पडलेला प्रकाश, वाहणारा वायू हा मुसलमान आहे का? अग्नी, आकाश, पाणी यांना जात अभिमान आहे का? आपण का अशा अमक्या तमक्या जातीचा खोटा अभिमान घेतला आहे, बाळगला आहे, याचा कधी तुम्ही विचार केला आहे का? नसेल केला तर तो आत्ता करा. हे जे तुम्ही माझ्यासमोर बसून ऐकता ते आपले कार्य केल्याशिवाय मुळीच राहणार नाही. हे ऐकणारे तुमच्यात जे आहे ते तुम्हाला न विचारताच तुम्हाला शुद्ध करणार आहे. तुम्ही जरी स्वतः किडा मुंगी काही असले तरी, कोणत्याही रूपात असले तरी तुम्हाला त्याचा फायदा निश्चित होणार. भाग तीस. जे अलिप्त आहे, असंग आहे, त्यात मळब आल्यामुळे ते सध्या घुसर झाले आहे, पण त्याची जात मात्र शेवटपर्यंत आकाशाचीच जात म्हणून ओळखली जाणार आहे. जातीने ते कधीच उणे होणार नाही. हे जे तुम्ही ऐकता ते आपले कार्य केल्याशिवाय मुळीच राहणार नाही. मग उरेल फक्त आणि फक्त शुद्ध चैतन्य.
देह ओळखीने जी ओळख तुम्ही जोपासता त्यालाच अहंभाव म्हणतात. तुम्ही हे सर्व आमचे सांगणे जे ऐकता ते तुम्ही स्वतःला एक व्यक्ती समजून जरी ऐकत असले तरी आमच्या ज्ञानप्रबोधाला त्याचा काहीच अडथळा होत नाही. कारण आम्हाला माहीत आहे की आम्ही व्यक्तशी संवाद साधतो आहे, व्यक्तीशी संवाद साधत नाही. आम्ही स्वजातीय जे आहे त्याच्याशीच बोलत आहोत, व्यक्ती मानवाशी बोलत नाही. तुम्ही हे सर्व तुम्ही असल्याच्या जाणपणाने घट्ट धरून ठेवा. पगारात वाढ झालेली जितक्या उत्सुकतेने, जितक्या आपुलकीने तुम्ही ऐकता त्या दृष्टीने तुम्ही हे आमचे सर्व ऐका, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. ते पुढे असेही म्हणतात की तुम्हाला समजत नसले तर नका समजू देऊ, काही काळजी करू नका. फक्त पगाराच्या बातमीच्या उत्सुकतेने हे सर्व ऐका आणि लक्षात ठेवा, तेवढेच पुरेसे आहे. कारण ऐनवेळी जेव्हा वेळ पडेल तेव्हा ते तुमच्या निश्चित कामाला येईल. म्हणून आता शांत व दक्ष राहणे म्हणजे काय ते तेव्हाच तुम्हाला कळेल. तुम्हाला जरी समजले नाही तरी ऐकणाऱ्याला म्हणजे तुम्हाला आम्ही स्वजातीय म्हणूनच ओळखतो. हे सध्या जरी कळले नाही तरी हे ऐकणारे जे ज्ञानेंद्रिय आहे किंवा देव इंद्रिय आहे ते मात्र सदैव आणि सदैव दक्ष असते. त्याला निश्चित कळते व त्याचा त्याच्यावर परिणाम सुद्धा होतो. देह माझे रूप म्हणून तुम्ही फार मोठा घोटाळा करून ठेवला आहे. म्हणून आपल्या शुद्ध असणेपणाचा निश्चय आपण स्वतःच करा. दुसऱ्याचा सल्ला त्या बाबतीत घेऊ नका, तो काहीही कामात पडणार नाही. पूजाच जर करायची असेल तर फक्त आपल्या ठिकाणी गुरुवचन ऐकणारे जे ज्ञान आहे त्याचीच करा. तेथे तू असल्याच्या ज्ञानाच्या पेशीमध्ये अनंत ब्रह्मांडे खळात खेळत आहेत हे तुला पाहायला मिळेल. आमचे शब्द लिहून घेऊन कोणी चघळत जरी राहिला तरी तो आपोआप पूर्ण ब्रह्म होईल. ऐकणाऱ्याचीच माहिती ऐकणारा ऐकतो हे लक्षात ठेवा. श्री.